आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. वडगावशेरीत जुलूस मिरवणुकीत शॉक लागून दोन तरुणांचा दुर्दैवी मृत्यू. वडगावशेरी येथील जुलूसच्या मिरवणुकीमध्ये शॉक बसून दोन तरुण मृत्युमुखी पडले आहेत. अभय अमोल वाघमारे वय वर्ष सतरा आणि जकरिया बिलाल शेख वय वर्ष एकोणीस, दोघेही राहणार वाडेश्वर नगर वडगाव शेरी या दोन युवकांचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मुस्लिम समाजाच्या वतीनं जुलूस मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीत वडगावशेरी भाजी मंडई येथील मीम बॉईज ग्रुप यांच्या वतीनं ट्रॅक्टरवर स्पीकरच्या भिंती उभ्या करून मिरवणूक सुरू होती. स्पीकरच्या भिंतींवर काही तरुण हातात झेंडे घेऊन नाचत होते. भाजी मंडई चौकाजवळून वळत असताना अभय वाघमारे याच्या हातातील स्टीलच्या पाईपमधील झेंड्याचा हाय टेन्शनच्या वायरला धक्का लागला. त्यामुळे विजेचा जोरदार जोरदार धक्का बसून अभय वाघमारे जळून खाक झाला. यावेळी त्याच्या शेजारी उभ्या असलेल्या जकरिया शेख याला देखील विजेचा धक्का लागला. त्याला उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल केलं असता त्याचा देखील मृत्यू झाला. या प्रकरणी दोन्हीही मृत तरुणांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठवण्यात आलेले आहेत. नेमका अपघात कसा झाला, त्यासाठी कोण जबाबदार याची सखोल माहिती घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान सार्वजनिक सण उत्सवांमध्ये डीजेच्या भिंती उभारून सर्रास धांगडधिंगा सुरू असतो. यामध्ये सुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना केलेल्या दिसत नाहीत. कार्यक्रमाचे संयोजक याची जबाबदारी असताना देखील ते याची काळजी घेत नाहीत. साऊंडच्या भिंतींची स्पर्धा, कर्कश आवाज यामुळे स्थानिक नागरिकांना देखील मोठा त्रास असतो होत असतो. विविध सामाजिक आणि धार्मिक संस्था संघटनांनी याबाबत कारवाईची मागणी केली होती. मात्र पोलीस प्रशासनाने देखील याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. मंडळाच्या अधिकाऱ्यांकडून बड्या राजकीय व्यक्तींच्या माध्यमातून साऊंड सिस्टीम डीजेला परवानगी देण्यासाठी दबाव आणला जात असल्याचं समज समजत आहे. मात्र या दुर्दैवी घटनेत दोन तरुणांचा झालेला धक्कादायक मृत्यू आणि त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांचं झालेलं मोठं नुकसान हे कधीही भरून निघणारं नाही. अशा गंभीर घटना रोखण्यासाठी यापुढील काळात तरी सर्व सामाजिक समाजातील मंडळे, लोकप्रतिनिधी आणि राजकीय पुढारी तसंच पोलीस प्रशासन योग्य भूमिका घेणार का, असा सवाल यानिमित्त उपस्थित राहत आहे. वडगावशेरी येथील या दुर्दैवी घटनेमुळे मिरवणुकीचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आलेले आहेत. यापुढील तपास चंदननगर पोलीस करत आहेत. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.